हे आयुष्य साकारतं हप्त्यांनी. जसा हा पहिला हप्ता आपल्या भावनांचा, हा हप्ता संयमाचा, निसर्गाच्या नियमांचा, हा हप्ता एका इवल्याशा स्वप्नाच्या सुरुवातीचा, हा हप्ता लहानशा पावलांना प्रोत्साहन देण्याचा, हा हप्ता कष्टाचा, परिश्रमाचा, पडून पडून पुन्हा उठण्याचा. आणि हा हप्ता प्रार्थनेचा, आशीर्वादाचा. हे हप्ते बाकी काही नाहीत, फक्त इन्व्हेस्टमेंटच तर आहे, जे आपण सारे करतो ते जीवलगांचं भविष्य आणखी चांगलं करण्यासाठी. तसं पाहिलं तर आपण सगळेच इन्व्हेस्टर्सच तर आहोत. जर जीवन जगण्याची पद्धतच SIP आहे, तर मग जीवनासाठी SIP का असू नये? जीवनासाठी SIP. HDFC mutual फंडचे गुंतवणूक प्रशिक्षण आणि जागरूकता अभियान. आपल्या लोकांसाठी पहिले पाऊल टाका. म्युच्युअल फंडातील गुंतवणूक बाजारातील जोखमींच्या अधीन असते. योजनेशी संबंधित सर्व दस्तावेज काळजीपूर्वक वाचा.